हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गृहिणीबद्दल सांगणार आहे. गृहिणीच्या अनेक जबाबदाऱ्या असतात, जसे की घर सांभाळणे, मुलांचे संगोपन करणे, घरातली कामे करणे आणि कुटुंबासाठी आवश्यक त्या वस्तूंची खरेदी करणे. त्यामुळे आपण गृहिणी आहे असं मनाला गिल्ट वाटून घ्यायचं नाही. आपण खूप काही जबाबदाऱ्या पार पाडत असतो. कुटुंबासाठी एवढं योगदान महिलेचं असतं, हे कोण देऊ शकत नाही. घरातली व्यक्ती जसं मन लावून करू शकते तसे बाहेरची व्यक्ती करू शकत नाही. पैसे देऊनही ती जेवढं सांगितलं तेवढंच करू शकते. आपण सगळ्या बारीक सारीक गोष्टी करू शकतो. मुलांची काळजी घ्यायचं, अभ्यास घ्यायचं, घरात सगळीकडे लक्ष द्यायचं, हे बाहेरचं कोण नाही करू शकत. आणि कामात व्यस्त असणारे पण एवढं लक्ष देऊ शकत नाही. जिथल्या तिथं सगळं गृहिणी करत असते. त्यामुळे आपलं मन रमवायसाठी वेगवेगळे प्रयत्न करत राहायचं. प्रत्येक गृहिणींना आयुष्यात आनंदी राहण्यासाठी धडपड करायची असते. आपल्या आयुष्यात अशा काही गोष्टी असतात ज्यांच्यामुळे आनंद आपल्यापासून लांब जातो, परंतु काही असे उपाय आहे ज्यामुळे आपण आनंदी राहू शकता. चला तर मग आज जाणून घेऊया. पहिलं तर म्हणजे प्रत्येक गृहिणीने सकारात्मक विचारांकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपल्या जीवनातील चांगले क्षण छायाचित्राच्या रूपात जपून ठेवले पाहिजे. हे चित्र आपण आपल्या घराच्या खोलीत नेहमी लावू शकता. नेहमी सकारात्मक विचार ठेवा. असं केल्याने आपण आनंदी राहाल. वाईट लोकांपासून लांब राहायचं. आपण जे काम करत आहात त्यावर विश्वास ठेवा. जर आपण स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक आपल्या केलेल्या कामाचे कौतुक करतील. घराच्या गच्चीवर झाडे लावू शकता, त्यामुळे मन प्रसन्न होऊ शकतं. यामुळे आपल्या सभोवतालचे वातावरण सुंदर आणि स्वच्छ राहील आणि मन आनंदी राहील. आपल्या सभोवताली असे काही लोक असतात त्यांचे विचार वाईट असतात किंवा ते स्वतः वाईट असतात. अशा लोकांपासून लांब राहायचं, जेणेकरून आपल्याला आनंदी राहता येईल. वेळेच्या महत्त्वाला समजा. वेळ वाया घालवायचा नाही. वेगवेगळे कौशल्य आत्मसात करायचे, वेगवेगळ्या कला शिकून घ्यायच्या आणि वेगवेगळे पदार्थ ट्राय करायचं आणि आपल्याला ज्यात आवड असेल म्हणजे सिंगिंग, डान्सिंग ते आपण ट्राय करून बघायला पाहिजे. मन रमल असं काही गोष्टी केल्या पाहिजे. आणि स्वतःच्या आरोग्याकडे तर लक्ष द्यायलाच पाहिजे.